Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चतुर्थीला करण्यासारखा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की अतिशय प्रभावी अशा पद्धतीने काम करणार आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. सांसारिक अडचणींचा सामना करताना जर आपण दैवी शक्तीची साथ घेतली किंवा काही सेवा उपासना केल्या तर निश्चितपणे त्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर आता उद्या चतुर्थी आहे आणि चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना आपल्याला करायची आहे. आता गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत आहे, म्हणूनच गणपती बाप्पांची जी सेवा आहे किंवा गणपती बाप्पांची जी काही पूजाविधी आहे ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेवेच्या अगोदर केली जाते आणि तेव्हाच कुठे आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत असतं. तर अशा आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी आपल्याला उद्या काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. उपाय काय करायचा आहे हे तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी गणपती बाप्पांची जी मूर्ती आपल्या घरामध्ये असते त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकतात. पंचामृत नसेल तर साधं दूध घेतलं किंवा पाणी घेतलं त्याने अभिषेक केला तरीही चालणार आहे, पण अभिषेक मात्र आपल्याला करायचाच आहे. अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्ष एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस, अगदीच तेवढंही शक्य नाही झालं तर कमीत कमी एक वेळेस म्हणून आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि हे जे तीर्थ आहे ते तीर्थ आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. याने आपल्या बऱ्याचशा समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे हे छोटंसं काम आपल्याला लवकर करायचंच आहे. आता गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये विशेषतः दुर्वा, जास्वंदीचं फूल, मोदक प्रसाद म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. ज्या ज्या गोष्टी आपल्याला शक्य होणार आहे त्या गोष्टींचा वापर आपल्याला उद्या पूजेमध्ये आवर्जून करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची सेवा आराधना करायचं म्हटलं तर आपण गणपती बाप्पांसाठी गणेश पंचरत्न स्तोत्र वाचू शकतो किंवा गणपती अथर्वशीर्ष आहे, गणेश स्तोत्र आहे, या पा ह्या ज्या काही सेवा आहे त्या जर आपण आपल्या मुलांना घेऊन केल्या तर निश्चितपणे मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये वाढ होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे आपण जेव्हा गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत तेव्हा आपल्या मुलांना नक्कीच घेऊन बसायचं आहे. मुलं अगदीच लहान असतील तर आपण त्यांच्याकडून सेवा करून घेऊ शकत नाही, पण त्यांच्यासाठी आपण करू शकतो. पण मुलं समजदार असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर त्यांना त्या सेवा करायला सांगा. निश्चितपणे त्यांनी जी सेवा केलेली असेल त्याचं फळ त्यांना त्वरित मिळेल. तर अशा प्रकारे शैक्षणिक क्षेत्रासाठी आपण गणपती बाप्पांच्या सेवा करू शकतो. आता गणपती बाप्पा म्हटलं तर विघ्नहर्ता आहे आणि आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना जर आपण एखादं साकडं घातलं तर निश्चितपणे आपले विघ्न दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टींचा अनुभव आपल्याला घेता येतो. तर त्यासाठीचा आजचा जो उपाय असणार आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता तुमची कुठलीही एखादी इच्छा असू द्या, ज्या इच्छेसाठी तुम्ही स्वतः प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात अशाच प्रकारची इच्छा तुमची असायला हवी. मग ती कुठल्याही प्रकारची असू द्या, फक्त ती जी इच्छा आहे त्याने कोणाचं तरी नुकसान होणार नाही ना याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण जी इच्छा मनामध्ये ठेवलेली आहे त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करत आहोत ना इतका विचार करायचा आहे आणि ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे.
आता ही इच्छा गणपती बाप्पांना सांगण्यासाठी आपल्याला एका ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा हे आपण आता जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी तुम्ही दिवा कुठलाही घेऊ शकतात. साधं कणकेचं जरी बनवून घेतला तरीही चालणार आहे. त्यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला, पण हा जो दिवा आहे तो आपल्याला शमीच्या झाडाखाली लावायचा आहे. आता शमीचं झाड म्हटलं तर भगवान शंकरांनाही प्रिय आहे आणि गणपती बाप्पांना देखील प्रिय आहे. त्यातली त्यात उद्या सोमवार देखील आहे आणि चतुर्थी देखील आहे, म्हणून हे दोन शुभ योग एकत्र जुळून आलेले आहे. म्हणून आपल्याला शमीच्या झाडाखाली हा दिवा लावायचा आहे. पण दिवा लावताना काय करायचं तर बघा, दिव्याखाली आसन देण्यासाठी आपल्याला दोन नागवेलीची पानं घेऊन जायची आहे. अगदीच ते नसेल तर थोड्याशा अक्षता खाली टाकायच्या आणि त्यावर हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. शमीच्या झाडाखाली अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता जे काही तुम्ही घेऊन गेलात आहात ते अर्पण करायचं आहे. मनोभावे प्रार्थना करायची, नमस्कार करायचा, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या ह्या अग्निदेवतेच्या साक्षीने आपण जी सेवा करणार आहोत ती गणपती बाप्पांपर्यंत पोहोचू द्यावी अशी प्रार्थना केल्यानंतर आपल्याला तिथे एक सेवा करायची. त्या सेवेमध्ये आपल्याला आपली इच्छा अगोदर सांगायची, जी काही इच्छा मनोकामना आहे ती सांगायची आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष किंवा तुम्हाला अकरा वेळेस म्हणणं शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकतात किंवा एकदा म्हणा. त्यानंतर गणेश स्तोत्र एक किंवा अकरा वेळेस म्हणायचं आहे आणि त्यानंतर एक माळ जप ओम गण गणपते नमः या मंत्राची करायची आहे. इतकी सेवा तुम्हाला त्या ठिकाणी बसून करायची आहे. त्यानंतर शमीच्या झाडाखाली बसून आपण अशा पद्धतीने जेव्हा सेवा करणार आहोत तेव्हा नक्कीच भगवान शंकरांची देखील आपल्याला कृपा प्राप्त होणार आहे आणि गणपती बाप्पांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे ह्या सेवा त्या ठिकाणी बसून तुम्हाला करायच्या आहे आणि हा जो दिवा आहे तो त्या ठिकाणी प्रज्वलित करून आपल्या घरी यायचा आहे. आता ही जी कृती आहे किंवा हा जो उपाय सांगितला तो तुम्हाला चतुर्थीपासून सलग अकरा दिवस किंवा एकवीस दिवस करायचा आहे. दररोज अशा पद्धतीने करा. तुम्ही दररोज कणकेचा दिवा लावला तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने सलग तुम्ही करून पहा. त्यामध्ये समजा मासिक धर्म आला, सुतक आला तर तेवढे दिवस स्किप करा, त्यानंतर पुन्हा कंटिन्यू करा आणि अकरा एकवीस दिवस ही सेवा तुम्ही करा. अशा पद्धतीने केल्याने निश्चितपणे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. आता बघा, शमीचं झाड एखाद्या मंदिरामध्ये नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सेवा करू शकतात. पण काहींचा असाही प्रश्न असतो की आमच्या घराजवळ कुठेही शमीचं झाड नाही, दररोज आम्ही त्या ठिकाणी जाऊन करू शकत नाही, मग काय करायचं? तर बघा, मग हवं तर थोडंसं दूर अंतरावर असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जाऊन तुम्ही ती सेवा तिथे करा आणि नंतर जे अकरा एकवीस दिवस असणार आहे ते तुम्ही घरी कंटिन्यू करा. पण अगदीच घराजवळ शमीचं झाड नसेल तर मग तुम्ही ही जी सेवा आहे ती घरीच केली तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करून पहा. पण प्रथम प्राधान्य जे आहे ते शमीच्या झाडाला द्या, कारण शमीपत्र हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण शमीच्या झाडाखाली बसून ही सेवा करणार आहोत तेव्हा त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी ही छोटीशी सेवा आवर्जून करून बघा. अकरा किंवा एकवीस दिवस जर कंटिन्यू तुम्ही ही सेवा केली तर त्याचा जो काही सकारात्मक अनुभव आहे तो तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. या बाबतीत नियम काय पाळायचे तर बघा, शक्यतो हे जे काही अकरा एकवीस दिवस असणार आहे त्या काळामध्ये मांसाहार हा आपल्या आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे. एवढाच एक नियम आपल्याला पाळायचा आहे, या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम नाही. आता जेव्हा शेवटचा दिवस असणार आहे तेव्हा शेवटच्या दिवशी देखील तुम्ही जर झाडाखाली जाऊन दिवा प्रज्वलित करत असाल तर तशाच पद्धतीने सगळं काही करायचं आहे. सोबत जाताना एखादं श्रीफळ घेऊन जायचं आहे. ते श्रीफळ तुम्ही एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करून द्यायचं आहे. शेवटच्या दिवशी तुम्ही घरीही सेवा करत असाल तरीही तुम्हाला एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन अशा प्रकारे श्रीफळ अर्पण करायचं आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कुठलाही प्रसाद घेऊन गेलात तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने अकरा किंवा एकवीस दिवसांची ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर स्वामी भक्त हो, ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला याबद्दल काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. ही सेवा पुरुष महिला कोणीही करू शकतं. विद्यार्थ्यांना इच्छा असेल तर ते देखील करू शकतात. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.